हॅलो, टायगर ग्रुपमधनं बोलताय का?
हां, बोलतोय ना. कोण बोलतोय ते? काय म्हणतात?
म्हणलं मदत हवी होती अहो तुमच्याकडून एक.
बरं बरं, बोला ना.
काय नाही म्हटलं, अहो मी एका व्यक्तीवर प्रेम करते ना, तर तो व्यक्ती आता मला लग्नाला नाही म्हणतोय आणि मी माझ्या घरी वगैरे सगळं सांगितलं, तर काय करावं ऐन मुमेंटला?
अच्छा अच्छा, म्हणजे प्रेम प्रकरण आहे का?
तर डायरेक्टली नाहीच म्हणतोय लग्नाला.
बरं बरं, कुठून बोलताय ताई आपण?
मी साताऱ्यामधून बोलतेय.
बरं, त्यांच्या घरच्यांना माहिती आहे का?
हा, म्हणजे मी ज्यावेळेस त्यांच्या घरी सांगायला गेले ना की असं असं ह्याचं माझं आहे, तर तो मुलगा डायरेक्टली बोलला की ही मुलगी मला मुद्दामून फसवते म्हणून, हिचं माझं काहीच नाहीये.
अच्छा अच्छा अच्छा, आणि तुमच्या घरच्यांना माहिती आहे की नाही?
हा, माझ्या घरच्यांना माहिती आहे. आणि त्यात दुसरी गोष्ट मला अशी कळाली की त्याला बायको असून त्याचा एक 4 वर्षाचा मुलगा आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे त्याचं अगोदर लग्न झालंय का?
हो, लग्न होऊन त्याला 4 वर्षाचा मुलगा आणि आमचं 3 वर्ष रिलेशन होतं. म्हणजे मला त्याला बायको आहे हे माहिती होतं, पण मुलगा आहे हे माहिती नव्हतं. आधी मला म्हणलं की बायको वगैरे मी सोडून देतो, व्यवस्थित राहतो तुझ्यासोबत, किंवा हे करतो ते करतो, तिला पण ठेवतो तुला पण ठेवतो, असं सगळं बोलला मला. आणि ऐन मुमेंटला आता तो मला डायरेक्टली नाही म्हणतोय. ज्यावेळेस मी त्याच्या बायकोच्या घरी कॉल केला ना, तर त्यावेळेस डायरेक्टली त्याच्या बायकोच्या घरच्यांनी मला नाही नाही ते शब्द वापरून बोलला अहो.
बरं ताई, आता मला सांगा, तुम्हाला पूर्ण गोष्टी माहिती असून त्यांचं लग्न झालंय तरी तुमचं रिलेशन वगैरे होतं, प्रेम प्रकरण चालू, बरोबर? मग ह्यामध्ये ताई चूक तुमची आहे ना, तुम्हाला का दुसरा मुलगा भेटला नसता का?
अहो दादा, मी तुम्हाला तेच सांगते, मी सगळं मान्य करते, चूक माझी. मी आता लग्नाला पण त्याच्याशी नको म्हणते, कारण चूक माझी, मला कुणाचा संसार उद्ध्वस्त नाही करायचा म्हणून. पण मला एक गोष्ट सांगा, मला एवढे 3 वर्ष हा माझ्यासोबत राहिला, त्यानं त्याच्या घरच्यांसमोर निदान मान्य तरी करावं ना की ही माझ्यासोबत आहे म्हणून, किंवा आमचं होतं म्हणून. तो ऐन मुमेंटला नाही मला म्हणला, म्हणजे ह्यात माझं चुकलं का हो काय? आणि ऐन मुमेंटला मला 6 महिन्यानंतर कळलं की त्याची बायको आहे म्हणून. आणि काल मला कळलं त्याचा 4 वर्षाचा मुलगा आहे म्हणून. ते पण त्याचा बर्थडे होता मुलाचा म्हणून कळालं.
बरं बरं, मग तुम्ही त्यांच्या घरी गेलं त्यावेळेस ते तुम्हाला दिसले नाही का त्याचे बायको मुलगा?
नाही, ते लोक नव्हते, त्याची बायको नव्हती घरी त्यावेळेस, ज्यावेळेस मी घरी गेलते त्यावेळेस.
मग त्याचे आई वडील पण तुम्हाला काय बोलले नाही?
काहीच बोलले नाही. ते एकच म्हणले की तू ह्यातनं बाहेर पड किंवा तू हे कर, तू आमच्या पोराला फसवू नको. मी म्हणलं अहो मी फसवत नाहीये, आमच्या दोघांचं आहे, तुम्ही असं नाही देते नाही म्हणताय. आणि नंतर परवा त्यानं स्वतःहून माझ्या घरी कॉल केला आणि म्हणला की तुमची मुलगी मला फोन करून ताप देते. म्हणून मी त्याच्या बायकोच्या घरी कॉल केला, तर ते बायकोच्या घरच्यांना ह्यांना आधीच सांगून ठेवले की ही मुलगी मेंटल आहे आणि मुद्दामून मला त्रास देते. मग आता मला सांगा काय करावं या गोष्टीमध्ये? मी सोडून द्यायचं पण तयार आहे अहो मी, कारण आता हा मुलगा मला साथ देणार, पुढे काय साथ देणार आहे? तर मला जे किती वेदना झाल्यात, मग मला असं वाटलं कुठं त्याला तरी व्हावं, ॲटलिस्ट त्याला तरी समजावं ना की बाबा त्यानं किती ताप दिलाय दुसऱ्याला, किती द्यावं अजून.
आणि अक्षरशः मला एवढ्या धमक्या देतोय ना, माझ्या मागे ही माणसं आहेत, ती माणसं आहेत, मी एका मिनिटामध्ये सगळं खेळ खंडोबा करून ठेवल, हे करेल ते करेल.
बर.
मग असं होतंय ना, मी मिडल क्लास फॅमिली, माझ्या मागं पण नाही आहे अहो कोण, आणि तेवढे माझी फायनान्शियली पण एवढे हे नाही आहे, स्ट्रॉंग नाही आहे म्हणजे मी हे सगळं झेलू शकेल.
बरं ताई, आता मला तुम्ही बोलले ते ठीक आहे. मला काय म्हणायचं आहे, तो धमक्या देतोय ना, मग आपल्यासाठी पण कायदा कानून संविधान सर्वांसाठी आहे की नाही?
हं. हं. हं.
तुम्ही घाबरायचं कशाला? पण तुमची एक चूक झाली, त्यांचं लग्न झालं असून तुम्ही त्याच्या म्हणजे याच्यामध्ये राहिला प्रेम प्रकरणामध्ये, तीच एक तुमची चूक झाली.
हं.
ठीक आहे. काय नाव आहे त्या मुलाचं?
हं.
त्याचं नाव काय बोलले तुम्ही?
तुफेल म्हणून आहे.
काय काय?
माझा पण हट्ट करत नाही, कारण शेवटी किती केलं तरी जाऊ देत, आता हे इथपर्यंत आलंय. मग एवढंच मला फक्त वाटतंय की आत्ता तो मला चिडकवतोय, म्हणजे डायरेक्टली म्हणतोय तू माझ्याशी बोलू नको, हे करू नको. मग मला रोज त्याची सवय लागलेली, त्याची फोन करायची, हे करायची, ते करायची. आणि आज जर त्याला म्हणजे मला गरज आहे तर तो डायरेक्टली मला नाही म्हणतोय, जेणेकरून माझी काही चूकही नाही आहे.
बरं ताई,
ह्यात माझं काही चुकतंय.
हिंदूच आहे मी पण, म्हणून तुम्हाला एक चांगलं सांगतोय, तुम्हाला एक चांगला मुलगा भेटून जाईल.
हं.
त्यांच्या नादी लागू नका, कारण का ती माणसं असा विषय. आणि माहिती आहे काय, असा विषय किती प्रकरण घडलेत आपल्या हिंदू मुलींसोबत आणि अत्याचार होतात.
मग मी तेच मान्य करते हो. म्हणजे आता मला सांगा, एवढ्या लोकांसोबत ते घडलं, माझे आई वडील काय म्हणतायत की आपण आवाज उठवायचा नाही, हे करायचं नाही, कारण आपल्याला इज्जत प्यारी म्हणून. मी सगळं मान्य करते. मी इथं रडत बसते अहो इथं, माझ्या कशा ना मला कोणत्या गोष्टीमध्ये माझं मन लागते. आणि हा मोकाट असं त्याच्या गावामधनं फिरतोय, हसत खेळत राहतोय. मग ते प्रेम दोघांनी केलं ना, मग त्रास एकालाच का बरं? त्रास त्याला पण होऊ देत ना, मग कळू देत ना की. आणि जर लग्न करायचं म्हणतोय तर आता म्हणतोय की मी माझ्या बायका पोरांना कुठे ठेवू, असं मला म्हणतोय. हे त्याला 3 वर्ष आधी माझ्यासोबत मजा मारताना नाही समजलं का की कुठे ठेवायचं आपल्या आई वडिलांना, बायकोला? माझं कुठे चुकतंय का हो? मला एक सांगा, मला चुकत असेल ना मी आत्ता हा विषय स्टॉप करते इथंच.
नाही नाही ताई, आता तुम्ही बोलताय ना, तुमची पण चूक झाली मी मान्य करतोय, पण मी काय बोलतोय, आता तुम्ही बोलताय माझा वापर.
हं.
देणं नाही. तर दमदाटी काय करत असेल ना, मी ते करतोय आणि तुम्हाला काय मदत करू सांगा बरं, कॉल करू.
अहो मला मदतीचं नाही हो, मला फक्त एकच आहे की हा मला डायरेक्ट म्हणते माझ्या मागे ही माणसं आहेत ती माणसं आहेत, मी कधीही काहीही कुणाची वस्ती उठवू शकतो. मग असं झालं ना माझ्या पाठीमागं कोण नाही आहे अहो.
अच्छा अच्छा, म्हणजे ऐकून घ्या, म्हणजे दमदाटी वगैरे करतात का?
हम्म.
बरं बरं, सांगा नंबर मला.
आणि मला दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं आहे माहिती आहे, मी तुम्हाला जरी नंबर दिला ना त्याचा, तुम्ही जरी कॉल लावला ना तर तो माझ्या आई वडिलांना अहो त्रास देईल माहिती आहे का. तो फोन करेल त्यांना, नाही नाही तसलं बोलेल मग. आणि आता तुम्हाला सांगते, मी आता महाराष्ट्रात एवढं डिस्टन्स पण जवळ नाही अहो, घरी येऊ शकाल. मला पूर्ण एक दिवस जातो यायला. तिकडे कधी काय त्यांनी करून घेतलं रागाच्या भरामध्ये, मग शेवटी माझ्यावर येणार ना हे सगळं. आणि हा मोक्काट फिरत सुटला अहो, म्हणजे कसलं झालं नाही. आणि बायकोचा बड्डे बिड्डे साजरा करतो अहो. मग मी म्हणणार मला त्रास होणार नाही का म्हणलं, तू तुझ्या बायकोचा बड्डे, मी पोरगा इथं आणून ठेवला असता. मला म्हणतो माझी मजबुरी आहे तिचा बड्डे साजरा करायचं. मग मी म्हणलं मी एका पोराला ठेवते इथं आणून, माझी मजबुरी समजते म्हणलं. मग तुझं काय असेल माझं काय असेल ते आपल्या दोघांचं बोलत जा. पण अरे मला वाईट वाटतं ना, मी कसं म्हणजे सहन कसं करू माझा व्यक्ती हे असं ना. आम्हाला म्हणतो तुला 6 महिने आधी तुला प्रॉब्लेम झाला. मला 6 महिने आधी मला माहीतच नव्हतं तुझं लग्न झालंय ते, नंतर कळालं मला हे सगळं.
बरं मला सांगा, आता तुम्ही कर्नाटकमध्ये काय करताय?
मी आता BMS करते लास्ट इयर.
ताई मला आता सांगा, तुम्ही इतके चांगले हे करते, मग कशाला त्याच्या नादी लागते या? आपल्या याचा शोधा ना, कुठे पण भेटून जाईल ना तुम्हाला.
अहो मला शोधायचं पण नाही, म्हणजे मला अक्षरशः तो काय म्हणला माहितीये का, केलं तरी फरक पडणार नाही. मला एक गोष्ट सांगा, आपण एक 3 वर्ष एका व्यक्तीला जीव लावलाय, व्यक्ती आपल्याला अचानक नाही म्हणतोय, त्याची सवय लागली, फोन येत नाही, काही येत नाही, त्रास होणार की नाही सांगा बरं, राग येणार की नाही? कुठं मी म्हणते मी 99% मी चुकली, पण 1% तरी त्याची चूक असेल की नाही हो? मग त्रास 99% मला एवढा का त्रास?
नाही ताई, हे टोटली ताई हे जे तुम्ही बोलताय ना ते आमचं आजचं काम नाही. रोज सामानला 150 ते 400 असं काय कुणाचं काय, एका हाताने ताली कधी वाजत नसते ताई, ऐकून घ्या.
हम्म. हम्म.
बरोबर की नाही? तुमचं आणि त्यांचं काहीतरी पटलं असेल म्हणून एवढ्या गोष्टी घडल्या ना.
हम्म.
हा मग मग आता घरच्यांना त्रास देणं हे चुकीचं आहे. आता तुम्ही बोलताय कॉल नका करू, घरच्यांना त्रास देईल, मग कर्नाटकवरून इकडे कधी येणार?
मग.
म्हणजे अक्षरशः माझ्या घरचे म्हणले की शिकवायलाच नको. मग आता असं वाटतं ना की बाबा शेवटचं वर्ष आपण 4 वर्ष एवढं व्यवस्थित शिकलो आणि आता ऐन मोमेंटला ज्यावेळेस डिग्री हातात येणार आहे त्यावेळेस आपण सोडून जायचं. किती मी अहो दयावया केली माहितीये का घरच्यांना की मला शिकायचंय म्हणलं.
मी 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 काय बोलतोय ताई, तुम्ही ऐकून घ्या.
झाली माझ्याकडनं चूक, माफ करा. हम्म.
तुम्ही आता ह्या ह्या गोष्टी तर पुढे आयुष्यात भेटणारच आहे. तुमचं पण लग्न होणार आहे, तुम्ही पण मुलगी आहेत, कुठे ना कुठे तुमचं पण चांगलं होईल. देवाने कुठे ना कुठे तुमचं पण तकदीर लिहिले असेल की नाही. तुम्ही आता तुमच्या शिक्षणावर लक्ष द्या, असल्या गोष्टीवर लक्ष देऊ नका.
हम्म.
आई वडिलांचं काही प्रेम करायचं असेल ना ते आई वडिलांवर कराल. आई वडिलांनी लहानचं मोठं केलंय, पुढे तुम्हाला प्रेम तर भेटणारच आहेत ना. आता त्याला जर तुमची कदर असती तर तुम्हाला असं एवढं हे केलं नसतं ना धोक्यामध्ये ठेवून.
मग मला सांगा ना, मग हा आपल्याला कदर नाही म्हणून आपण ह्याला सोडून दिलं तर हा अजून अशा मुलींना फसवत झालो आणि मग माझ्या मनात राहणार ना की मी त्रास सहन केला आणि हा मोकट फिरतोय. मग माझं डोक्यात एकच चाललंय, काही करून मला ह्याचा बदला घ्यायचा आहे म्हणलं. किती काय होते मला ह्याच्या घरी प्रूफ करून दाखवायचंय की नाही मी एकटीच ह्याला कॉल नव्हते करत किंवा माझी एकटीच नव्हतं, हा पण माझ्यासोबत आलाय, ह्यानं पण माझ्यासोबत हे केले म्हणून. त्या लोकांनी मला एकटीला ठरवलं वाईट.
मग तुम्ही आता ताई, तुम्ही आता नंबर देत नाही बरोबर, मग तुम्हाला मी तेच बोलतोय, तुम्ही इकडे आल्या गावी ना तर मग मला कॉल करा.
हं.
आमचे आपल्या ग्रुपचे काय गोष्टी झाल्या त्यावेळेस तुम्ही काय आम्हाला फोन केला नाही काय नाही.
हं.
मग तुम्ही जर इकडे आल्या तर आम्हाला सांगा, आपण काय विषय तो समोरासमोर हे करून टाकू.
हं. हं. अहो विषय काय झाला माहितीये का, म्हणजे मला हे टायगर ग्रुपचं माझ्या मैत्रिणीने सांगितलं की असं असं म्हणून आहे. तर मग मला असं झालं की यार मी माझ्या पर्सनल नंबरवरनं कॉल केला आणि ह्यात पब्लिकली बातमी जर स्प्रेड झाली आणि शेवटी किती केलं तरी आजकाल लव जिहाद चाललाय. उगाच म्हणलं नाही व्हायचं म्हणून मी एवढे दिवस गप्प बसले माहितीये का. आणि आता हा मला काय स्वतःहून म्हणला की मला त्यांची तरी धमकी देऊ नको की ते तुझी मदत करतील आणि माझी करणार नाहीत म्हणून. कारण त्या लोकांसोबत तोच व्यक्ती मला म्हणला की ते मोठी.
कोण कोण बोलला? कोण बोलला? मला सांगा ताई, तो कोणी पण 30 मार खान असो, आमचं ग्रुप असं आहे ना, महिलांवरती अन्याय अत्याचार सहन करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मी तुमच्याशी बोलतोय ना आता, तुम्ही मला बहिणीप्रमाणे आहेत, मला तुम्ही प्रामाणिकपणे गोष्टी सांगतायत म्हणून मी बोलतोय.
हम्म.
आता जर तो असताना लाईनवरती तुम्ही बघला असतं कसं.
हम्म.
जे काम करतोय ना, ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतो त्यांच्यासाठी आम्ही हक्काने उभे राहतोय, ज्यांचं कुणी नाही त्यांच्यासाठी.
हं,
हे जे असतात ना असले नाव बदनाम करणारे मादरचोद लोक, ते याचं त्याचंच नाव घेतात.
हं,
जिथे पूर्ण सिस्टम घुटणे टेकते तिथे आम्ही कमी पडतोय ताई, हे लक्षात ठेवा.
हं.
हा त्याच्या मागं कोण आहे ना हे ते त्याला माहिती असेल तर तुम्हाला मुद्दाम येड्यात काढत असेल.
आणि अहो मला धमक्या देतोय तो.
अरे बरं, तुझे एवढा दम असेल ना भाई, समोर भीड ना बरं.
मी एवढं पण म्हणलं की अरे मी म्हणलं मी माझे शेवटी किती केलं तरी हो का गेली तर मुलीची जास्त इज्जत जाते, कारण किती केलं तरी मी गावातली मुलगी, गावामध्ये काय म्हणणार, हा मुलगीच वाईट होती म्हणून, मुलगीचीच अंगात होती म्हणून. आणि मग मला म्हणे की मला तुझी वस्ती उठवायला वेळ लागणार नाही, माझ्या मागं ही ही माणसं आहेत, तुझ्या एका मिनिटात सगळं मी घर सगळं उद्ध्वस्त करून टाकील, हे करील, तुझ्या भावाला मी आता रस्त्यात.
ऐकून घ्या ताई. हॅलो हॅलो ताई, ऐकून घ्या.
हम्म, हम्म,
तुम्ही हे बोलताय ना हे बरोबर आहे तुमचं, पण तुमची पण चूक झाली, मी पण बोलतोय, पण तो जो बोलतोय ना आमचं माणसं त्यांच्या सोबत आहे, हे चुकीचं आहे त्याचं.
हम्म, हम्म.
नाही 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 नाही, हे बघा हे बघा, तुम्ही ना ताई, तुम्ही घाबरताय, आम्ही तुम्हाला मदत करण्याचं हे करतोय आणि तुम्ही हे करताय.
माझ्याच मागे म्हणून
समोरच्याचा नंबर द्या ना मला.
तो कॉल करेल अहो घरी माझ्या, जर तुम्ही त्याला कॉल केला तर, म्हणून मी गप्प आहे, बाकी काय नाही अहो.
मग आता आता मदत कशी करणार सांगा बरं? तुम्ही तिकडे घरचे
मी काय विचार केला माहितीये का, त्याला मी इकडं बोलवून घ्यावं, त्याला विचारावं की तू असं का केलं म्हणून. आणि त्यावेळेस मग तुम्हाला समोरासमोर
कुठे कुठे बोलून घ्यावं, कुठे बोलून घ्यावं? मी पण बाहेर आहे ऍक्च्युली, कुठे बोलून घ्यावं?
त्याला म्हटलं मी इथं कर्नाटकमध्ये त्याला बोलवून घ्यावं, त्याला विचारावं की तू माझ्यासोबत.
आणि तो कुठले प्रॉपर? प्रॉपर कुठले तो?
हो.
काय टेन्शन नाही.
हो हो.